आमचे पिंपरी चिंचवड शहराचे माननीय पोलीस आयुक्त विनय चौबे साहेब यांनी पिंपरी शहर चिंचवड शहरामध्ये कोणतेही इलिगल ॲक्टिव्हिटी किंवा कोणतीही इलिगल वाहतूक झाली नाही पाहिजे याबाबत आम्हाला गुन्हे शाखेला कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने त्याबाबतची माहिती करत असताना आमचे मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे एस आय खांडे लोखंडे यांना काल रोजी क- गोपनीय बातमी मिळाली की पुणे मुंबई महामार्गावरून एक कंटेनर पास होतं, त्यामध्ये काहीतरी इलिगल वस्तू त्यामध्ये आहेत. त्यावरून आम्ही मग उर्से टोल नाका या ठिकाणी आम्ही ट्रॅप लावला असता सदर ट्रॅपच्या ट्रॅपवर आम्हाला कंटेनर क्रमांक एम एच फोर्टी थ्री सातशे बेचाळीस हा जो कंटेनर आहे हा आम्हाला स उर्से टोल नाका इथे मिळून आला. त्यामध्ये दोन इसम, एक चालक आणि त्यासोबत एक इसम मिळून आला. त्या चालकाचं नाव रामदास गायके आणि दुसरा जो इसम आहे त्याचा हरप्रीत बदाना. या दोघे इसमांना सदर कंटेनरबाबत व तो कंटेनरमध्ये आतील मालावर चौकशी केल्या केली असता ते संशयास्पद उत्तर देऊ लागले. त्यामध्ये कुठल्याही त्याबद्दल त्यांच्याकडे मालाचे बिल, चलान किंवा कुठलेही काही त्यांच्याकडे काग कागदोपत्री मिळून आले नाही. त्यावर मग आम्ही पंचांसमक्ष सदर कंटेनर ते सदर ठिकाणी चेक केला असता, खोलला असता पंचनाम्याअंतर्गत त्यामध्ये आम्हाला रेड सँडलवूडच्या ल बराच मोठा साठा मिळून आला. त्या साठ्याबाबत त्या दोघांकडे चौकशी केली असता त्यांच्या त्यांच्याकडे कुठलेही प्रॉपर उत्तर नव्हते, कुठलेही कागदपत्र मिळून आले नाही. त्यावर आम्ही त्या दोघांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात त्यांना अटक केलेली आहे. असं त्या कंटेनरमध्ये जवळपास बारा टन हा रेड sandal चा साठा मिळून आलेला आहे आणि त्याच्यात त्याची आंतरराष्ट्रीय त्याची मार्केट प्राईज आम अंदाजे सुरू आमची चा नऊ कोटीच्या आसपास त्याची प्राईज आहे. आणि सदर दोन ह्या ह्याच्याबाबत जो आम्ही माल जप्त केला हा माल कुठून आला आणि कुठून आणला आणि कोणाला नेणार होते याबाबतचा आम्ही सखोल तपास करीत आहोत.